G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
डोंगरकडा परिसरात जनावर चोरीचे प्रमाण वाढले. कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडा येथे 2 दिवसांपूर्वी राज्य महामार्गावरील पोलीस चौकीच्या समोर असलेल्या आखाड्यावरील मंजिल अडकिने यांच्या दोन गायी व एक वासरू यांची अंदाजे किंमत 95,000 व डोंगरकडा कुरुंदा रोड लगत असलेल्या आखाड्यावरील गोविंद देशमुख यांच्या दोन गायी यांची अंदाजे किंमत 80,000 रुपये असून यांच्या दोघांच्याही आखाड्यावरून एकाच रात्री दिनांक 5 मे 2024 रोजी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना घडली आहे. मागील काही दिवसांपासून डोंगरकडा, वडगाव, रेडगाव भागात चोरीचे प्रमाण वाढले असून त्यामध्ये मुख्य रस्त्यावर असलेल्या दोन आकडेवारी एकूण पाच जनावरे चोरीला गेल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. अज्ञात चोरट्यांविरुद्ध गोविंद देशमुख, मंजिल आडकिने यांनी आखाडा बाळापूर पोलीस स्टेशन येथे रितसर चौकशी करून तक्रार दिली आहे. पुढील तपास सुनील गोपिणवार यांच्या मार्गदर्शनाखाली डोंगरकडा पोलीस चौकीचे जमादार नागोराव बाभळे हे करीत आहे. प्रतिनिधी संतोष जाधव, आखाडा बाळापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.